श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे वर्षातला पहिला गुरुवार. सगळ्यांना सर्वप्रथम पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा, कारण 2025 मधला हा पहिला गुरुवार पुन्हा येणे नाही. आणि आजच्या दिवशी करण्याच्या सेवा म्हणजे आजपासून करण्याच्या सेवा कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ अजूनही पाहिला नसेल तर अवश्य जाऊन बघा, कारण खूप उपयोगाची माहिती, सेवा, उपाय तुम्हाला मी सांगितलेले आहेत. जसा वर्षातला पहिला गुरुवार पुन्हा येणे नाही, तसाच वर्षातला पहिला शुक्रवार सुद्धा पुन्हा येणे नाही. त्यामुळे शुक्रवारपासून करण्याच्या काही सेवा आणि उपाय तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ पाहायला उशीर झाला किंवा उद्या मासिक धर्म, सोयर सुतक असं काही असेल तर पुढच्या शुक्रवारपासून सुद्धा तुम्ही या सेवा आणि उपायांना सुरुवात करू शकता, कारण तो तुमच्यासाठी पहिला शुक्रवार असणार आहे. ज्या दिवशी आपण जागे तो सबेरा म्हणतात ना, तसं आहे. आता तुमची उद्या अडचणच असेल तर तुमच्यासाठी हा शुक्रवार गेला. पुढच्या शुक्रवारी तुम्ही या सेवा उपाय अवश्य करू शकता. शुक्रवार म्हटलं की माता लक्ष्मीला हा दिवस समर्पित असतो. आपल्याला चंद्रमाला शांत करण्यासाठी सुद्धा, म्हणजे चंद्रमा आपला स्ट्रॉंग करण्यासाठी सुद्धा हा दिवस अत्यंत सुंदर असा मानला जातो, म्हणजे शुभ मानला जातो. आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात सुरुवात आपल्याला आंघोळीपासूनच करायची असते. तर शुक्रवारी पाण्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे. चमचाभर दूध प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घालायचं आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. तुमचा चंद्रमा स्ट्रॉंग होतो. दूध आणि एक कणभर साखर घातली तरीही चालेल. या दोन्ही गोष्टींमुळे तुमचा चंद्रमा शांत होतो. चंद्रमा शांत झाल्यामुळे काय होतं तर तुमचं मन शांत होतं, मन स्थैरवैर होत नाही आणि तुमच्या मानसिक शांततेमध्ये कोणतेही तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील की मानसिक आरोग्य बिघडलं आहे, बेचैनी वाढली आहे, एन्झायटी ज्याला आपण म्हणतो ती वाढली आहे, अतिविचार तुम्ही करत आहात, डिप्रेशनमध्ये आहात, तर तुमचा चंद्र कुठेतरी खराब झाला आहे, ही त्याची लक्षणे आहेत. किंवा खूप डोकं गरम होणं, कितीही एवढ्या लहान गोष्टीचा दिवस दिवस विचार करणं, या गोष्टी तुमच्यासोबत घडतायत का बघा आणि त्याप्रमाणे हा उपाय करा की फक्त कच्चं दूध तुम्हाला पाण्यामध्ये घालायचं आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. खूप चांगला रिझल्ट येतो. किती शुक्रवार करायचा तर अगदी कायमस्वरूपी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, कारण प्रत्येक ग्रह आपला कायम स्ट्रॉंग असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करू शकता. आता हा उपाय जरी पिरियड सुतक असेल तरीही करू शकता असा आहे. खूप सोपा आणि साधा उपाय आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला घर स्वच्छ करून घराच्या पाणी जी आपण फरशी पुसतो त्या पाण्यामध्ये उद्या तुम्हाला दालचिनीची पावडर घालायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे. दालचिनीची पावडर पाण्यामध्ये घालून फरशी पुसून घेतल्याने माता लक्ष्मी अत्यंत जास्त प्रसन्न होते आणि त्या घरावर सदैव आशीर्वाद देते. आता फरशी पुसून झाल्यानंतर आपली वेळ येते पूजा स्वयंपाक करण्याची. तर पूजा करताना सगळ्यात आधी आपण तुलसी पूजन करतो. एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये कच्चं दूध आणि चिमूटभर हळद घाला, चमचाभर दूध आणि चिमूटभर हळद घाला आणि हे पाणी तुलसी मातेला वाहा. तांब्याभर पाणी वाहण्याची गरज नाही, कारण जास्त होतं तुळशीला. थोडंसंच पाणी घ्या तांब्यामध्ये, मात्र तांब्याच्या भांड्यामध्ये घ्या, म्हणजे तांब्याचा तांब्या किंवा तांब्याचा भांड, तांब्याचा ग्लास अशामध्ये घ्या आणि त्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक चमचा कच्चं दूध घालून जी स्त्री तुळशीला वाहते त्या स्त्रीच्या घरामध्ये कायम भरभराट राहते आणि कायम धनधान्याने घर भरून राहतं. कधीही उपासमारीची वेळ येत नाही, कधीही संकट, कर्ज अशा घरावर होत नाहीत. म्हणून हा उपाय सुद्धा स्त्रियांना शुक्रवारी नक्की करायचा आहे. आता यानंतर आपण करतो ते उमऱ्याचे पूजन. प्रत्येक शुक्रवारी उमऱ्याचे पूजन अवश्य करा. जमलं तर हळदीचं लेपन करा. हळदीचं लेपन ज्यांना शक्य नाहीये, ज्यांचे उमरे मार्बलचे आहेत त्यांनी काही नाही, उमरा स्वच्छ पाणी आणि गोमूत्राने पुसून घ्यायचा. त्यानंतर 5 बोटं हळदीची, 5 बोटं कुंकवाची अशी पूजा करून घ्यायची. दोन्ही बाजूला रांगोळीने लक्ष्मीची पावले काढायची आणि उमऱ्याला फुले व्हायची आणि दिवा, एक दिवा लावायचा आणि धूप लावायचा, ओवाळून घ्यायचा. दरवाजाची सुद्धा पूजा करायची, दरवाजा सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचा. दरवाजावर स्वस्तिक, ओम अशी शुभचिन्ह काढायची आणि दरवाजाला सुद्धा तुम्हाला धूप दीप दाखवून घ्यायचा आहे. रांगोळीमध्ये उद्या कमळ काढायचं आहे. कमळ किंवा लक्ष्मी पद्म ही रांगोळी उद्यासाठी खूप शुभ असते, तर अवश्य ही रांगोळी सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी काढायची आहे. आता हे सगळं झालं की आपण वळतो पूजेकडे. पूजा करताना उद्या लक्ष्मी मातेची खास पूजा करायची आहे. सर्वप्रथम पाण्याने, पुन्हा पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असं स्नान तुम्हाला लक्ष्मी मातेला घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लक्ष्मी मातेला गुलाबाचं अत्तर लावून घ्यायचं आहे, फुलं वाहून घ्यायची आहेत. गुलाबाचं फूल किंवा गजरा, धूप दीप ओवाळून लक्ष्मी मातेची उद्या पूजा करायची आहे. आणि त्यानंतर लक्ष्मी मातेची आरती म्हणायची आहे. सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा, तुपाचा एक दिवा लावा, कापूर प्रज्वलित करून घ्या आणि तुम्हाला उद्या नक्की आरती करायची आहे. जी आपली मार्गशीर्ष गुरुवारच्या ह्याच्यात असते ना आरती, ती आरती तुम्हाला करून घ्यायची आहे सकाळी किंवा संध्याकाळी. उद्या श्री सुक्ताचा पाठ अवश्य करा, फलश्रुतीसहित व्यंकटेश स्तोत्र एकदा पठण करा. त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचे 11, 16, 3 किंवा 5 वेळा पठण करायचे आहे. या सेवा उद्या न चुकता करायच्या आहेत आणि या सेवा प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला करायच्या आहेत. या सेवा केल्याने तुमच्या घरामध्ये खूप भरभराट होते. श्रीयंत्र घरामध्ये असेल तर तुम्हाला त्याच्यावर कुंकुम अर्चन करायचे आहे. श्रीयंत्रावर कुंकुम अर्चन करताना ओम श्री महालक्ष्मी नमो नमः म्हणत या 3 बोटांनी खालून वरती असे कुंकुमार्चन करायचे आहे आणि हे कुंकू डबीत भरून ठेवायचे आहे. प्रत्येक शुक्रवारी याच कुंकवाने कुंकुमार्चन केले तरी चालेल. हे कुंकू रोज सगळ्यांना लावायचे आहे, त्यामुळे कुठलीही इडापिडा, बाधा, अपघात असं काही गोष्टी घडत नाहीत. म्हणून तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. श्रीयंत्र हवं असेल तर 77 57 94 94 41 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला श्रीयंत्र मिळून जाईल. हा माझाच नंबर आहे. कुबेर यंत्र जरी असेल, कुबेर यंत्रावर सुद्धा कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तुमच्याकडे जर कुलदेवीचा टाक असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्यानंतर तुम्हाला उद्या संध्याकाळी जर तुम्हाला वेळ झाला आणि तुमच्या आसपास जर माता लक्ष्मीचे मंदिर असेल तर पहिला शुक्रवार आहे, अवश्य मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ओटी भरून यायची आहे. मंदिरामध्ये जायचं आहे, ब्लाऊज पीस, नारळ आणि हळकुंड जे काही 5 पदार्थ लागतात, खारीक, खोबरं आणि गहू किंवा तांदूळ ह्याची ओटी भरून यायची आहे. सोबत एक गजरा आणि फुटाणे, चणे म्हणतो ना आपण ज्याला, त्याचं पाकिट आणि एक डाळिंब एवढं माता लक्ष्मीला आणि गुलाबाच्या अगरबत्ती किंवा धूप एवढं जाऊन माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन अर्पण करून यायचं आहे. आणि हा उपाय सलग 11 किंवा 21 शुक्रवार करायचा आहे. मंदिरामध्ये जाण्याचा उपाय सलग 11 किंवा 21 शुक्रवार करायचा आहे. खूप जास्त फायदा तुम्हाला या उपायांनी आणि या सेवेंमुळे होणार आहे. तशा तर या सगळ्या सेवाच आहेत, या तुम्हाला उद्याच्या दिवशी करायच्या आहेत. संपूर्ण वर्ष तुम्हाला भरभराटीचं, समृद्धीचं जाईल जर तुम्ही या सेवा नियमित केल्यात, किमान प्रत्येक शुक्रवारी केल्यात तरीही तुम्हाला खूप चांगले परिणाम ह्याचे जाणवून येतील आणि घरामध्ये कशाचीही कमतरता तुम्हाला जाणवणार नाही. माता लक्ष्मी अशी आहे की ती चंचल आहे हे आपल्याला माहिती आहे, म्हणून माता लक्ष्मी सोबत आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची असते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची मूर्ती जर तुम्हाला हवी असेल पाय दाबतानाची, तर ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. मगाशी सांगितलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. ती विधिवत तुम्हाला सिद्ध करून पूजा करून तुमच्यापर्यंत घरपोच मिळेल. ती मूर्ती देवघरात अवश्य असावी. त्यामुळे माता लक्ष्मी आणि विष्णूंची दोघांचीही सेवा आपल्या हातून घडते आणि आपल्या घरात कशाचीही कमतरता आपोआपच भासत नाही. तर या तुम्हाला काही सेवा सांगितलेल्या आहेत ज्या तुम्हाला उद्याच्या दिवशी करायच्या आहेत. मंदिरात जाऊन सांगितलेल्या वस्तू अवश्य अर्पण करायच्या आहेत. बघा रिझल्ट कसे येतात ते. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपलं सुनेत्राज लाईफस्टाईल आणि नवी दिशा स्वामींची गाथा या चॅनेलला सुद्धा सबस्क्राईब करा. त्यावर सुद्धा लवकरात लवकर व्हिडिओ मी टाकणार आहे. सुनेत्राज लाईफस्टाईल याच्यावर आज सुद्धा व्हिडिओ आलेला आहे, तर तो अवश्य बघा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.